पण बांधवांनो, निश्चित परत आपण बोलू. सभेच्या संकेताला अनुसरून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय मयान, जय भारत. आणि जाता जाता एक घोषणा देतो. जय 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 भीम, जय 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 भीम, जय. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय लक्ष्मणजी हाके. यानंतर मी या विचार मंचावर भूमिका मांडण्यासाठी आमंत्रित करते आदरणीय नवनाथजी वाघमारे यांना.
ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य झिजवलं, या पूर्ण महापुरुषांना मातृवार अभिवादन. आज संविधान सन्मान सोहळा होत असलेल्या या शिवाजी पार्कच्या मैदानावर ओबीसी आणि बहुजनांचे कैवारी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय अंजलीताई आंबेडकर, आदरणीय रेखाताई ठाकूर आणि युवकांचे लक्ष्मणराव असतील. बांधवांनो, गेल्या दोन वर्षापासून या राज्यामध्ये संविधानाच्या विरोधात, संविधानाच्या माध्यमातून संविधान संपवण्यासाठी अतिशय घाला घालण्याचं काम या राज्य सरकारचं या राज्यामध्ये होत आहे. ओबीसींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्या महामानवांनी एस सी आणि एस टीच्या अगोदर ओबीसीचा विचार केला आणि ओबीसींना आरक्षण देण्यासाठी तीनशे चाळीस कलम बनवलं, त्या कलमातून ओबीसींना कुठेतरी मंडल आयोगाच्या माध्यमातून तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय विश्वनाथ प्रताप सिंग असतील अशा नेत्यांच्या समाजाच्या उमेदवाराची सभा आम्ही सुद्धा केलेली आहे. आमचा समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही, परंतु माझं हेच म्हणणं आहे, मराठा समाजाचं ज्याप्रमाणे आदरणीय बाळासाहेब बोलतायत, मराठा समाजाचं ताट वेगळं असलं पाहिजे, ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि विशेषतः मराठा समाजाला राजकीय आरक्षणाची गरजच नाही. ज्या गरीब मराठ्यांच्या मुलाला शिक्षणाचं आरक्षण पाहिजे, नोकरीचं आरक्षण पाहिजे, त्या आरक्षणाला आम्ही वेळोवेळी समर्थन करतोय, आम्ही बोलतोय त्यांना दिलं पाहिजे. परंतु तुम्ही ओबीसीचं राजकीय अस्तित्व ओरबाडून जर घेत असाल तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आमच्या सोबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि आम्ही आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वात लढत राहू आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही ताकदीनं लढा देत राहू.
आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वात खरं तर येणाऱ्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुकामध्ये ओबीसी बांधवांनी आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. राज्यामध्ये हिंदू खतरे में म्हणून मुस्लिम बांधवांना टार्गेट केलं जाईल, त्यामुळे फक्त मुस्लिम बांधवांचं संरक्षण कोण करू शकते या देशामध्ये, या राज्यामध्ये? आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे माझी मुस्लिम बांधवांना सुद्धा कळकळीची विनंती आहे, आपण सुद्धा आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वात आपण लढलं पाहिजे आणि बाळासाहेबांना ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. त्यामुळं आज वेळ कमी आहे, जास्त बोलता आलं असतं, कारण की इथं जनसमुदायासमोर बोलायचं दोन तीन तासापासून आपण बसलात आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं आपल्याला मनोगत ऐकायचंय. आदरणीय साहेबांचे विचार घेऊन आपल्याला गाव खेड्यापर्यंत जाऊन आपल्याला वंचित बहुजन आघाडीची ताकद असेल आदरणीय बाळासाहेब काम करावं लागणार एवढंच बोलतो. काळात आम्ही बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून ओबीसी असेल, एससी असेल यांच्यासाठी लढत राहू हे शब्द देतो आणि लांबलेलं भाषण थांबवतो. जय भीम, जय ओबीसी.
आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या प्रश्नांना घेऊन गेल्या काही काळापासून वंचित बहुजन आघाडी जी ठामपणे भूमिका मांडत आहे, त्याच भूमिकेला आज विचार मंचावर आदरणीय लक्ष्मणजी हाके तसेच आदरणीय नवनाथजी मोरे यांनी येऊन आपली जी भूमिका मांडली त्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करते. यानंतर मी विचार मंचावर आमंत्रित करते आदरणीय ॲडव्होकेट प्रियदर्शीजी तेलंग, केंद्रीय कमिटी सदस्य, वंचित बहुजन आघाडी यांना.
संविधान प्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मित्रांनो, संविधानाच्या आघाडीचे नेते, आज आपण जर विधिमंडळामध्ये बघितलं, लोकसभेमध्ये बघितलं तर त्रेचाळीस टक्के गुन्हेगारीचे लोक तिथे आहेत. तरच नवे नवे कायदे करतायत. याची सुरुवात जर कुठून होत असेल किंवा कुठल्याही कॉर्पोरेशन मधले असतील, तेच आपल्याला मुंबईमध्ये विधिमंडळात दिसतात. दोन हजार सतरा मध्ये चाळीस टक्क्यापर्यंत आलेले आहेत. देतो हा महत्वाचा प्रश्न आहे. संविधान सभेमध्ये बाबासाहेब असं सांगतात, संविधान किती चांगलं असलं, त्याला चालवणारे लोक जर वाईट असले तर ते संविधान वाईट ठरते. संविधान जर वाईट असलं पण त्याला चालवणारे लोक जर चांगले असले तर संविधान चांगलं ठरतं. आपल्याला निर्णय घ्यावा लागेल की आपण कोणाला निवडून देणार आहोत. मुंबईमध्ये आजपर्यंत गुन्हेगारी करणारे शिवसेनेचे लोक, आजपर्यंत गुन्हेगारी करणारे मनसेचे लोक, हेच आपण कोणी प्रतिनिधी बनवलेले आहे. वर्षाताईला काय याच्यापूर्वी माहित होतं? जेव्हा त्यांनी युती केली त्या युतीमध्ये काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक नव्हते. आपल्याला ठरवावं लागेल बंधूंनो, आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपण जे उमेदवार दिले आहेत ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत का? तर असे उमेदवार आपल्याला दिसले नाही. आयात केलेले किंवा गुन्हेगारी स्वभावाचे लोक आपण उमेदवार म्हणून दिलेले आहेत. पण मग आपण संविधानावर आघात करत आहोत. आपण ज्या लोकांना निवडून पाठवत आहोत ते तडीपार लोक आहेत, ते आपल्या विरुद्ध कायदे करतायत. बरं, हे विधिमंडळात बसले आपल्या विरोधात नाही, तर ज्यांना सामाजिक न्यायाची भूमिका चांगल्या पद्धतीने बजावली पाहिजे ते सुद्धा डोळे खातायत, पण आपल्या विरोधात निर्णय देत आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे की या संविधानाच्या पूर्वसंध्येवर आपण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून आणा. गुन्हेगार प्रवृत्तींना मतदान देऊ नका. ज्या पक्षांनी गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना उमेदवारी दिली त्या पक्षांना टाळा. मग महायुती असतील त्यांना टाळा, आघाडी विकास आघाडीचे असतील त्यांना टाळा, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना.
यानंतर नेत्या आणि ज्यांच्या महाराष्ट्रभरामध्ये वंचित बहुजन आघाडी अगदी गल्लीबोळात आणि गावात काम करत आहे अशा वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर या आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती.
संविधान सन्मान सभेला.